बाजूला आहे, हो, बाजूला. हो, लाईट सुरू आहे, साईड में.
करू चालू. हा, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांना कल्पना आहे की 1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टानं
बोला बोरखे साहेब, बोला.
1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टानं जो आदेश दिला होता त्याच्यामध्ये आपले महाराष्ट्रातले माजी सरन्यायाधीश माननीय गवई साहेब सुद्धा होते त्या खंडपीठामध्ये आणि त्यांनी निर्णय देताना असं सांगितलं होतं की अबकड वर्गीकरण आपण आपल्या राज्यांमध्ये अभ्यास करून जाहीर करू शकता. त्यानंतर ते अनेक राज्यांमध्ये जाहीर झालं आणि जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रात अजूनही प्रलंबित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेल्या समानतेचा न्याय या अबकड वर्गीकरणातनं पूर्ण होईल म्हणून आम्ही या ठिकाणी माझे मित्र अंतापूरकरजी आणि मी या ठिकाणी आंदोलन करतोय. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या विषयात सकारात्मक आहेत. याआधी त्यांनी दोनदा आपल्याला माहिती त्यांनी सांगितलं की आम्ही अबकड वर्गीकरण लवकरात लवकर लागू करू, जाहीर करू. पण आज अनंत बदर समिती ज्या अबकड वर्गीकरणासाठी गठीत केली आहे त्यांचं काम कुठेतरी स्लो आहे आणि त्यामुळं आरक्षण लांबत चाललंय अशी आमचा असा अभ्यास आहे. त्यामुळं आज रस्त्यावर आज अनेक ठिकाणी महाराष्ट्रात अबकड वर्गीकरणासाठी आंदोलन होत आहेत, परंतु आज हाच आवाज आम्ही विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये उचलण्यासाठी आम्ही पायऱ्यावर बसलोय. हे अबकड वर्गीकरण येत्या काळामध्ये लवकरात लवकर जाहीर करा अशी आमची ठाम भूमिका आहे, ठाम मागणी आहे आणि ही भूमिका आज सरकारपर्यंत पोहोचावी, सरकारला या विषयाचं गांभीर्य कळावं म्हणून आजचं हे आमचं आंदोलन आहे.
बोरखे साहेब, मुद्दा तुम्ही म्हणताय की अबकड वर्गीकरण करा, तुम्ही सत्ताधारी आमदार आहात, मग मुख्यमंत्र्यांसोबत किंवा शिक्षण मंत्र्यांसोबत हा विषय बोलून तुम्ही सॉल्व्ह करू शकत नाही?
माननीय मुख्यमंत्र्यांनी या विषयाची बैठक घेतली. 59 जातीतले सर्व प्रतिनिधी त्या बैठकीला सह्याद्री अतिथीगृह इथे उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर हे आरक्षण लवकरात लवकर जाहीर करू, पण येणारी निवडणूक असेल किंवा अनंत बदर समितीची दिरंगाई असेल, ही दिरंगाई वाढत चालली आहे आणि त्यामुळे जनतेचा रोष खऱ्या अर्थानं आमच्यापर्यंत आमदार म्हणून पोहोचतोय. म्हणून आमचं काम आहे की सरकारला वेळोवेळी या विषयात जागं करावं आणि लवकरात लवकर हे उपवर्गीकरण लवकरात लवकर जाहीर करावं.
सर, नेमकं गरज का पडली आहे अबकड वर्गीकरणाची?
आज जो समतेचा न्याय आहे, आज 59 जातींपर्यंत सर्व स्तरावर खऱ्या अर्थानं जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला जो घटक आहे खऱ्या अर्थानं तिथपर्यंत पोहोचलेला नाहीये आणि आज हे आरक्षण सर्व स्तरापर्यंत जर पोहोचलं तर सर्वांमध्ये समानता येईल म्हणून हे आरक्षणाची गरज वाटते.
हे कुठल्या जातीला फायदा होईल आणि कुठल्या जातीला याचं नुकसान होणार आहे?
यात सगळ्या जातींना फायदा होईल.
59 जातीपैकी
आज 59 जाती आहेत. 59 जातींमध्ये बौद्ध आहेत, मातंग आहेत, महार आहेत, त्याचबरोबर चर्मकार आहेत, ढोर आहेत, अनेक जाती आहेत. पण या जातींमध्ये सर्व स्तरांपर्यंत वंचितांपर्यंत हा न्याय पोचावा म्हणून हे आमचं प्रयत्न आहे आणि हा पोचेल अशी आमची अपेक्षा आहे.
न्याय पोचावा असं तुम्ही म्हणाले, पण 59 जातीपैकी कोणाला असं अडवण्यात आलं का बाबा तुम्ही त्या आरक्षणापासून तुम्ही वंचित राहा म्हणून?
कुणाला अडवण्यात आल्यापेक्षा अभ्यासगट आमचा जो निर्माण झाला होता किंवा जो खंडपीठाने निर्णय दिलाय त्याच्यामध्ये अनेक अशा सब कास्ट आहेत की जे ज्यांच्या घरात शिक्षण पोचलेलं नाही, ज्यांच्या घरात शासकीय नोकऱ्या पोचल्या नाहीत, तिथपर्यंत हे आरक्षण पोचल्यानंतर त्यांच्या घरात खऱ्या अर्थानं आरक्षणाचा फायदा होईल म्हणून हे आरक्षण अपेक्षित आहे.
ते संख्येनुसार जर वर्गीकरण जर केलं तर तुम्हाला असं वाटत नाही की ज्या समाजाची संख्या जास्त असेल त्याला याचा जास्त वाटा मिळणार आणि ज्या समाजाची संख्याच फार कमी आहे तो याच्यापासून वंचित राहणार पुन्हा?
नाही, असं वाटत नाही, कारण ज्या समाजाची संख्या जास्त आहे त्या ठिकाणी अनेक आरक्षण हे त्यापर्यंत पोचलेलं आहे आणि जिथपर्यंत आरक्षण पोचलेलं आहे त्या ठिकाणी तो समाज खऱ्या अर्थानं आरक्षण ज्यांना ऑलरेडी मिळालेलं आहे तो समाज सुदृढ झालेला आहे, ती व्यक्ती सुदृढ झालेली आहे, ती आरक्षणाचा लाभ खऱ्या अर्थानं गरीब लोकांपर्यंत पोहोचवेल म्हणूनच हे लेअर निर्माण करण्यात आलेलं आहे.
जितेश सर बोलतायत का? तुम्ही बोलताय का?
बोला.
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासोबत या ठिकाणी आमची मागे बैठक झालेली होती. त्या बैठकीमध्ये अतिशय सकारात्मक प्रतिसाद हा आम्हाला राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला मिळालेला होता. अनंतबदर समिती जी आहे या बाबतीत जी सरकारला शासनाला जो अहवाल देणार होती तो देण्यात कुठेतरी या ठिकाणी दिरंगाई होताना आम्हाला सर्वांना या ठिकाणी दिसत आहे आणि ती दिरंगाई लवकरात लवकर कमी होऊन टाळून ती लवकरात लवकर शासनाला तो सकारात्मक अहवाल या आरक्षण अबकडे वर्गीकरणाचा देण्यात यावा हीच आमची या ठिकाणी मागणी आहे आणि ती निश्चितपणे मागणी पूर्ण होईल याची आम्हाला खात्री आहे. परंतु जो अहवाल उशिरा पोहोचतोय तो जास्त वेळ लागू नये हीच आमची या ठिकाणी मागणी आहे. लवकरात लवकर तो अहवाल शासनाकडे द्यावा आणि 59 जातींना या ठिकाणी न्याय मिळावा हीच आमची या ठिकाणी अपेक्षा आहे.
हा प्रश्न राज्यापुरता नाही, हा संपूर्ण देशाचा प्रश्न आहे.
अनेक राज्यांमध्ये.
अबकडक वर्गीकरण जेव्हा होईल तर या संपूर्ण देशासाठी होईल, महाराष्ट्र राज्यासाठी नाही.
मी मगाशीच सांगितलं, खंडपीठाने सांगितलं की नाही, मगाशीच मी सांगितलं की खंडपीठाने सांगितलं की आपण आपापल्या परीनं राज्यामध्ये हा निर्णय घ्यावा. हा प्रश्न आमच्यासाठी महाराष्ट्रापुरता जरी असला तरी तुम्ही म्हटल्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अनेक राज्यांमध्ये ऑलरेडी हे वर्गीकरण झाले आणि काही राज्यांमध्ये बाकी आहे.